जाफ्राबाद तालुक्यातील आडा गावाजवळ डोंगरालगतच्या गायरानात गावठी दारूचा अड्डा उघडकीस आला आहे. पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत तब्बल एक लाख तीस हजार रुपयांची गावठी दारू आणि कच्चे रसायन नष्ट केलं आहे. गुप्त माहितीच्या आधारे ही मोठी कारवाई करण्यात आली असून आरोपी घटनास्थळावरून फरार झाला आहे. जाफ्राबाद तालुक्यातील आडा गावाच्या शिवारात डोंगरालगत असलेल्या गायरान जमिनीत गावठी हतभट्टीच्या दारूचा अड्डा कार्यरत असल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक एस एस जाधव यांना मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक वासुदेव पवार यांच्या नेतृत्वात बनवलेल्या पथकात A S I More, A S I Jaybhaye, police Naik Pathade, constable Gavai, constable Dure आणि वाहनचालक डोईफोडे यांचा समावेश होता. हे पथक भारतजवळील आडा शिवारात पोहोचलं आणि झाडीत लपवलेले दोनशे लिटर क्षमतेचे सहा प्लास्टिक ड्रम सापडले. प्रत्येक ड्रममध्ये गूळ, नवसागर, मोहा अशा रसायनांचं मिश्रण आढळून आलं, जे गावठी दारू बनवण्यासाठी वापरलं जात होतं. एकूण बाराशे लिटर कच्चे रसायन आणि तयार करण्याचं साहित्य मिळून अंदाजे एक लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. या कारवाईत अर्जुन शामराव मोरे हा आरोपी पोलीस पथकाला पाहून जंगलात पळून गेला. पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फरार झाला. आरोपीकडून गावठी दारू तयार करण्यासाठी बेकायदेशीररित्या रसायन मिश्रण तयार करून हातभट्टी दारू तयार केली जात होती. संपूर्ण कारवाईत पोलिसांनी खंबीरपणे आणि धाडसाने कामगिरी बजावली आहे. या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल निकम करत आहेत. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांवर पोलीस विभागाचे लक्ष असून अशा टोळ्यांवर कठोर कारवाई सुरूच राहील, असा इशारा जाफ्राबाद पोलिसांनी दिला आहे.
हे घालता का? हो सर, घ्या तिकडे.
गावठी दारू विरोधात जाफ्राबाद पोलिसांची ही धडाकेबाज कामगिरी निश्चितच उल्लेखनीय आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Aadhunik Maharashtra यूट्यूब चॅनल आणि बेल आयकॉन दाबा.
अरे तू अंगावर उडन. अरे तसं अंगावर उडन तू अरे. ओ सर, ड्राम एका ठिकाणी घेऊ इथं आणि फोटो काढू त्याचा. हो सर, घ्या तिकडे.